हिंगोली शहरात वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याने शहर वाहतूक शाखा हिंगोली आणि पोलीस ठाणे हिंगोली यांच्याकडून संयुक्तरित्या विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी रस्त्यावर लावलेल्या एकूण 73 वाहनांवर कार्यवाही करत एकूण 61,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे.
यावेळी इंदिरा गांधी चौक, महात्मा गांधी चौक, खुराना पेट्रोल पंप चौक, जवाहरलाल रोड, आखरे मेडिकल पर्यंतचा रस्ता मोकळा करण्यात आलाय. तसेच या मोहिमेदरम्यान व्यापाऱ्यांना त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकांना वाहने पार्किंगमध्ये लावण्याबाबत सूचना देण्यात आल्या. हिंगोली शहरातील बाजारपेठेत वाहनधारकांनी अस्ताव्यस्त वाहने लावू नये, शहरात दिलेल्या पार्किंगमध्येच वाहने लावण्यात यावी, यासह विविध सूचना यावेळी पोलिसांच्या वतीने करण्यात आल्या. ही मोहीम पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक शरद मरे, पोलीस निरीक्षक संदीप मोदे, पोलीस उपनिरीक्षक Gandhakwad, police head constable Gajanan Rathod, Nandkishor Mahajan, Sambhaji More, Vilas Shingare, Shashikant Bhise, Shrikant Sarode, Gajanan Dandekar, Meera Sonpavle तसेच पोलीस ठाणे हिंगोली शहराचे पोलीस अंमलदार आणि होमगार्ड यांनी केली होती. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.